ब्रेक फेल झालेल्या बसला टोचन लावून न नेता थेट बस चालकाने चालवीत नेली आणि एका दुचाकीस्वार वृद्धाला जबर धडक दिली. त्यावेळी मात्र दुचाकीस्वार साईडला कोसळला आणि दुचाकीला समोरच्या चाकात नेऊन फरफटत नेत फुटपाथवर बस धडकल्याची घटना यवतमाळच्या बसस्थानक परिसरात घडली. अपघातानंतर पोलिसात मात्र तक्रार दाखल झाली नव्हती. ब्रेक फेल झालेल्या बसला टोचन लावून न नेता थेट बस चालकाने चालवीत नेली आणि दुचाकीस्वार वृद्धाला जबर धडक दिल्याची घटना घडली. त्यावेळी दुचाकीस्वार साईडला कोसळला आणि दुचाकीला समोरच्या चाकात घेऊन फरफटत नेत फुटपाथवर धडकण्याची घटना यवतमाळच्या बसस्थानक चौकात दुपारी 12 वाजताच्या सुमारास घडली. सुदैवाने मात्र जीवितहानी झाली नसली तरी या मात्र दुचाकीची मोडतोड होऊन दुचाकी स्वाराला गंभीररित्या दुखापत झाल्याची घटना घडली. हिंगणघाट माहूर ही बस प्रवासी घेऊन जात असताना बसचे ब्रेक फेल झाले. त्यानंतर चालकाने बस थांबवून प्रवाशांना खाली उतरविले आणि बस चालकाने डेपोमध्ये आणण्यासाठी निघाले. त्यावेळी धावत्या बसचे ब्रेक निकामी झाल्याने बसने थेट दुचाकीला धडक दिली आणि दुचाकीला समोरच्या चाकात घेऊन फरफटत नेत फुटपाथवर धडकली. दरम्यान अपघात झाल्याची घटना घडल्यानंतर पोलीस ठाण्यामध्ये मात्र तक्रार झाली नव्हती. कित्येक वर्ष झालेल्या खिळखिळ्या बस या प्रवासी घेऊन जातात, त्यामुळे मोठ्या प्रमाणात अपघात झाले आहेत. संबंधित व्यक्तीवर प्रशासनाने कारवाई करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
आम्ही हिंगणघाट माहूर प्रवासी घेऊन जात असताना वनवासी मारुती मंदिर या ठिकाणी अचानकपणे गाडीचं प्रेशर उतरल्यामुळे चालकाने गाडी थांबवली. त्यानंतर आम्ही प्रवासी दुसऱ्या गाडीमध्ये बसून दिलो. त्यानंतर मेकॅनिकला कळवल्यानंतर मेकॅनिक आले. आल्यानंतर मग आम्ही तिथून मेकॅनिकनं गाडी डेपोपर्यंत घेऊन चाला, तिथं आपण दुरुस्त करू असे सांगितल्यामुळे चालक आणि आम्ही फक्त चौघजण गाडीमध्ये होतो, दोन मेकॅनिक आणि कंडक्टर वाहक. आम्ही गाडी घेऊन येत होतो. पण ज्यावेळेस सिग्नलवर गाडी आली त्यावेळेस अचानकपणे प्रेशर उतरल्यामुळे ब्रेक लागत नव्हता. त्या कारणाने समोर आले टू व्हीलरनं धडकले.
किती किती फूट ही बस फरकड झाली आहे?
हा,
किती फूट ही बस फरकड झाली आहे?
निदान
हां.
एक पूर्ण चौकामध्ये एक 100 फूट. इजा वगैरे काही नाही. त्या काकाजी साईडला पडले आणि स्कूटी बाजूला पडली.
ठीक आहे. काय नाव आपलं? हां.
माझं नाव मी संतोष नारायण येल्लापुरे, हिंगणघाट आगार.
झाला. मी डॉक्टर राजेश जांभूळकर आहे, यवतमाळ येथेच राहतो. आज पुतळ्याच्या बाजूला एक गाडी जाताना ST माहूरवरून गाडी येत आहे, ST महामंडळाची, परिवहन महामंडळाची. आणि यापूर्वी अनेक परिवहन महामंडळाच्या गाड्याचे ॲक्सिडेंट झालेले आहेत. त्याच्यामुळे इथे अनेक लोक राहतात त्या चौकामध्ये, पोलिसांची चौकी आहे आणि पोलिसांनी यांना रिपोर्टिंग करून त्याच्यावर कारवाईची मागणी मागावणी आणि उत्तर कशाला द्यायचे? ते गाडीचा ब्रेक फेल झाला, हे झाला, ते ऑटोमोबाईल इंजिनियर पाहिलं ना, त्यांना चेक करेल ना, गाड्या चेक होऊ द्या ना. आणि या बहाण्यातून तुम्हाला दुसऱ्या गाड्या चेक करता येतील ST महामंडळाच्या.
प्रवासी बसतात, आपल्या जीवाला धोका टाकून त्या गाडीमध्ये बसतात, पैसे देतात, तिकीट काढतात. तुम्ही ती सुरक्षा जर त्यांना देत नसेल तर लोकांच्या जीवाची हानी होते ना. याच्यामध्ये किती या वर्षामध्ये किती ॲक्सिडेंट झाले परिवहनचे. मग परिवहनच्या गाड्या चेक होऊ द्या ना. काही गाड्या जर असतील 50 वर्षाच्या जाऊ द्या ना. शासनाकडे पैसे नसतील तर लोक पायदळ जातील, काय करायचं करतील ते. पण तू याच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे. या गाड्यांची कारवाई करा, पोलिसांनी यांचा रिपोर्ट दर्ज करावा आणि त्या गाडीचा कारवाई करावं आणि ज्याची जी गाडी खराब झाली त्या गाडी त्याला भरपाई त्याला भरून द्यावी.